प्रभू येशूने संधी दिधली, प्रभू येशूने संधी दिधली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या नवव्या अध्यायातील सहाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तथापि मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे, हे तुम्हाला समजावे म्हणून. मग तो पक्षघाती मनुष्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन घरी जा. एके दिवशी काही लोक एका पक्षघाती मनुष्याला खाटेवर टाकून प्रभू येशू ख्रिस्ताकडे घेऊन आले. त्यांचा विश्वास बघून प्रभू येशू त्या पक्षघाती मनुष्यास म्हणाला, मुला, धीर धर, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. यावर अनेक शास्त्री मनात विचार करू लागले, हा दुर्भाषण करीतो, कारण मनुष्याच्या पापांची क्षमा करण्याचा अधिकार तर केवळ परमेश्वरालाच आहे. परंतु वास्तव हे आहे की प्रभू येशू ख्रिस्त मनुष्यजातीच्या पापांचा भार स्वतःवर घेऊन वधस्तंभावर स्वतःचे अर्पण करण्यासाठीच या जगात आला होता. तो तिसऱ्या दिवशी मरणामधून पुन्हा उठला. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयकृत शुभवर्तमानाच्या नवव्या अध्यायातील या सहाव्या वचनामध्ये आम्ही असे वाचतो, तथापि मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे, हे तुम्हाला समजावे म्हणून तो त्या पक्षघाती मनुष्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन घरी जा. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापांची क्षमा प्राप्त होते आणि तो पापाच्या गुलामगिरीतून मुक्त होतो. पापी मनुष्य त्या पक्षघाती मनुष्यासारखाच आहे, जो परमेश्वराला संतोषविण्यात व स्वतःला मुक्त करण्यात असमर्थ असा आहे. म्हणूनच हे आवश्यक आहे की त्याने परमेश्वराने देऊ केलेल्या उद्धाराच्या मार्गावर म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवावा. आपण देखील अशाच प्रकारे विश्वासाच्याद्वारे पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकता. आमची परमेश्वराकडे तुमच्यासाठी हीच प्रार्थना आहे. आमेन.